शिवसेना उबाटा पक्षाच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त एकोणसाठ किलोचा मोतीचूर लाडू आई अंबाबाई मंदिरात अर्पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त आणि युवासेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कोल्हापुरातील युवासेनेनं चक्क एकोणसाठ किलोचा मोतीचूर लाडू बनवला होता करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरात हा लाडू देवीला अर्पण करण्यात आला या भल्या मोठ्या लाडूला पाहण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणावर मंदिर परिसरात गर्दी पाहायला मिळाली हा लाडू मंदिर परिसरातील विद्यापीठ हायस्कूल गेट जवळ भाविकांना पाहण्यासाठी ठेवला होता देवी चरणी लाडू अर्पण केल्यानंतर आलेल्या भाविकांना या लाडू प्रसादाचं वाटप ही करण्यात आले एका धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून एकोणसाठव्या वर्धापन दिनानिमित्त एकोणसाठ किलो लाडू ही अनोखी शक्कल युवासेनेच्या वतीनं आज पाहायला मिळाली कल्पना आहे मी साधारणपणे तेरा जूनला आदित्य साहेबांचा वाढदिवस असून साहेबांचा वाढदिवस असून या वर्षीच्या दुर्घटनेमुळे साहेबांच्या वाढदिवसा सर्व कार्यक्रम त्यावेळी रद्द केली आणि एकोणीस तारखेला जोरावे निमित्ता शिवसेना वर्धापन दिवस गेले एकूण शिवसेना या वर्षी एकोणसाठा वर्धापन दिवस असल्यामुळे या ठिकाणी पुढची आगीवेगली कल्पना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा शिवसेनेच्या वतीने युवासेनेच्या वतीने आपण या ठिकाणी दाखवत दाव। आहोत आणि कोल्हापूरचं वैशिष्ट्य काय म्हणलं तर कोल्हापूरचं विषय सगळ्यात जास्त कोल्हापूरची ओळख जा जी आहे अंबाबाई मातीच्या परत कोल्हापूर जिल्ह्याची पूर्ण ओळख आहे त्यामुळे अंबाबाईची चरणी आज शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त एकोणसाठ वर्धा पण दिनानंतर या ठिकाणी एकोणसाठ वर्ष लाडू या ठिकाणी आपण अंबाबाईची चरणी व्हावा आणि आजच्या मंगळवारच्या दिवशी सगळं मंगलमय व्हावं असे एक सर्वांच्या वतीने शिवसेना युवासेना सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी फक्त अंबाबाईला साखर करण्यासाठी या ठिकाणी आम्ही वेळा उपक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे मी युवासेना पश्चिम सचिव म्हणून काम करतो माझं नाव अविनाश बलकवडे येणारा एकोणसाठावा वर्धापन दिन आणि युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा वाढदिवस त्याच्या माध्यमातून आम्ही एक वेगळी संकल्पना अशी राबवली की लाडू म्हणजे आनंदाचं प्रतीक आहे लाडू म्हणजे विजयाचं प्रतीक आहे मग आपण काय करू शकतो तर एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही एकोणसाठ किलोचा भव्य मोतीचूर लाडू आई अंबाबाईच्या चरणी आता आम्ही नष्टपत्रक ठेवण्यासाठी ठेवला आहे हा आम्ही प्रसाद वाटणार आहे आणि येणाऱ्या काळात असंच लाडूसारखा आनंदित आमच्या शिवसेनेचा दिवस चांगल्या पद्धतीने आहोत या पद्धतीनं आई अंबाबाईची आम्ही चरणी प्रार्थना करणार